बापरे, हा दिमाग खराब, पुरा दिवस गेला माझा. पण हिचा काय पत्ता नाही. घरात ती घुसली का घुसली आहे का नसेल का काय? अ सुबे, अ कोंबडे, अ मारबत, अबे हिला कोणत्या याला करू? अबे सुबे, हिच्यावर आता दणका देतो. सुबे, ए सुबे, अया आहेस का? ये पाणी पाहिजे बहीण. अ सुबे, नाही एवढ्या कामात शेतात मगांपासून बोलून राहिलो. सुबे सुबे सुबे, कोणी गेलतीस तू?
मला वाटतं कोणीतरी भिकारी वगैरे असाल तिकडे असाल म्हणून
ए, बरोबर आहे ना, बरोबर आहे. मी नाही राहिल्यावर माझ्या मागे येत असतील कोणी, असाच हो ना.
मागे येत असतील म्हणजे का बोललीस म्हणजे?
अ, तू बोललीस तशीच नाही हा?
आ? भिकारी वगैरे येतात ना कधी मागायला?
तुला नवऱ्याचा आवाज नाही समजे? ए? तुझ्या मायबापाचा आवाज कसा समजते? पहिले पहिले घासत राहशील, भांडे तर येतेस, भात तसाच राहत तर येतेस.
तू माझ्या मायबाप होत ना, मग माझ्या मायबापाच्याच घरी आहो ना मी.
आणि आम्ही
मी का मी ढकल्या माणूस मी का करू? एवढा येलकावू नको, एवढा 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 येल पाडू नको. बाई ना येल पडाले दे. किती कमाई केलास तू आज?
राम ना कोण खातो असा खिशात हात टाकलो, हलवलं तर बदा बदा पडते.
हो का? दाखव बरं कसे पडतात तर मी पाहतो. बाप्पा
नाही सुद्धा का झाला, बोनीच नाही झाली बिलकुल, अजिबात बोनी नाही झाली, नाही झाली.
एकही नाही सांगले ना? हो, बिलकुलच बुवानी नाही झाली. मग आता का पाहिजे?
काहीच नाही पाहिजे. मी म्हणतो प्यायचा पाणी तरी आण, नाही पियाचा पाणी आण थोडसा भात.
हा, आरोचं पाणी आणायला पाच रुपये लागतात, तेव्हा पंधरा लिटर पाणी.
आता मी तुझा नवरा हो ना.
पहिले पैसे दे ना. मी लोकांच्या घरी धुणे भांडे करतो, भांडे घासायला जातो, एवढे काम मी करून तू का करशील? आता बायकोच्या माथ्यावर खाशील का?
एवढी तावात नको येऊ, तावात नको येऊ सुबे, माझा पारा गरम झाला ना पाय, एवढी तावात नको येऊ.
मी मला काय तर का करशील? का करशील नाही तर?
काहीच नाही करत, पप्पी दे म्हणतो. नवऱ्याची पीठ तर बायकोची मीठ, दोन्ही राहिल्याशिवाय संसाराचा गाडा चालत नाही सुबे, बरोबर आहे. म्हणून सुबे का म्हणतो, अगं प्रेमावर वाघ कसं वाघ, प्रेम ते प्रेम असतं सुबे, प्रेम तर प्रेम असतं, तुमचं आमचं सेम असतं, बरोबर आहे. तुझ्याशिवाय बिलकुल राहू नाही शकत मी. आता जेवढं भांडण केलं ना, अगं बाहेरचेच होतं, तुझ्याशिवाय जगू शकतो का मी? म्हणून काय म्हणतो, असं दूरपर्यंत जाऊ, लाखात देखणी माझी एक बायको आहे. कशी आहे? रूपान देखणी माझी ती.